लोणार तालुक्यातील कोर्टाच्या निर्देशाप्रमाणे महामार्गावरील दारूची दुकानं बंद झाली असली तरीही राजरोसपणे अवैध दारूची विक्री सुरूच आहे. लोणार तालुक्यात कोर्टाच्या निर्देशाप्रमाणे महामार्गावरील दारूची दुकानं बंद झाली असली तरीही राजरोसपणे अवैध दारूची विक्री सुरूच आहे. त्यामुळे तरुण पिढी व्यसनाधीन होत चालली आहे. अनेकांचे संसार देखील उद्ध्वस्त झालेत. व्यसनाधीन लोकांपासून महिलांवरील अत्याचारात देखील वाढ होताना पाहायला मिळते. माता भगिनींवर हा एक प्रकारे अन्यायच म्हणावा लागेल. तरी ठाणेदार यांनी लवकरात लवकर अवैध धंद्यांना आळा घालावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा सामाजिक कार्यकर्ता संगीता भान यांसह वंदना इंगळे, चंद्रभागा मापारी, विनायक मापारी, तान्हाजी मापारी, अंबादास आखाडे यांसह शेकडो महिलांनी दिलाय.
कोर्टाने एवढा मोठा न्याय देऊन बी अवैध धंदे इतके जोमात चालू आहे की त्याला म्हणजे हद्दच नाही राहिलेली. लोक खिशाने क्वार्टर विकतात, कुठं मोटरसायकलच्या डिग्गीत क्वार्टर दिसतात, दुकानून पंचावन्न रुपयाला आणायची, गावात शंभर रुपयाला विकायची.
लोणारला बी धाब्यावर दारू.
हा त्यांनी एक बिझनेस चालू केला. पण हा बिझनेस चालतो कोणापासून याचा आपल्याला एक त्या- त्यावेळेस म्हणजे त्याचा एक शोध करायचा, हे कुठून चालतं. पोलीस डिपार्टमेंटनी जर त्याच्यावर अंकुश घातलं तर एकही माणूस अवैध धंदा करू शकत नाही. आपण त्यांना हे बी म्हणू शकत नाही की तुम्ही काही लायसनची दुकानं बंद करा, कारण लायसन त्यांच्याकडे नाहीये. पण जे त्यांच्या हातात आहे त्या याला त्यांनी महिलांना न्याय द्यायलाच पाहिजे.
प्रतिनिधी Umesh Kute, N T V news, Lonar.